नमस्कार. अतिवृष्टी अनुदानाच्या पैशांबाबत सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, पैसे आज तरी मिळणार का, कधी जमा होणार? तुमचे पैसे दोन दिवसात येण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही चार कामे करून घ्या. अगदी सोप्या भाषेत सांगते, व्हिडिओ छोटा आहे पण तुमच्या खूप कामाचा आहे. अनेक शेतकरी कमेंट करत आहेत की सगळं बरोबर असूनही पैसे का येत नाही आहेत. तर तुमच्या सगळ्या शंका आज मी दूर करणार आहे व काही छोट्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत आजच्या आज. खात्री आहे ह्या गोष्टी करून तुमचे पैसे उद्या परवापर्यंत जमा होतील तुमच्या खात्यावरती. पैसे येणार असतील तर व्हिडिओ पाहायला काय हरकत आहे, व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा. योजना घरपोचवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. पहिलं काम कोणतं करायचं आहे तर I F S C code बदललेला असल्यास. खूप शेतकरी सांगतात आम्ही तर काहीच बदललं नाही, पण तुमची बँक शाखा बदलली, मर्ज झाली, त्यामुळे कोड बदलला आणि बऱ्याच शेतकऱ्यांना हे माहीतही नसतं, पण बदललेला कोड तुम्ही अपडेटच केला नाही. आता काय झालं, बँक शाखा बदलली पण त्याचा I F S C code देखील बदलला, पण तो तुम्हाला माहीतच नाही आहे. I F S C code जुनाच असेल तर सिस्टीम पैसे रिजेक्ट करते. आता तुम्ही बदललेला तुम्ही अपडेटच केला नाही ना, त्यासाठी तुमच्या बँकेत जा, I F S C बदलला आहे का याची खात्री करा. नसेल बदलला तरीही तो अपडेट करून घ्या आणि जर बदलला असेल तर तो जो आहे बदललेला तो तुम्हाला टाकायला लागेल. ठीक आहे ना, तुम्ही बँकेत जायचं आहे, I F S C बदलला आहे का त्याची खात्री करायची, पहिलं काम करायचं. दुसरं काम कोणतं करायचं, महसूल कार्यालयामध्ये तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे का, तुमचा पंचनामा तयार आहे, नाव लिहिलेलं आहे, जमिनीचा सर्वे नंबर दिलेला आहे, सगळं काही योग्य आहे, पण तो अर्ज सिस्टीममध्ये अप्रूव्ह नसेल तर सरकार पेमेंट पाठवतच नाही. ठीक आहे ना, तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जा, तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला आहे का ते बघा, नसेल झाला तर त्यात दुरुस्ती करायला सांगा. या छोट्या चुकांमुळे हजारो शेतकऱ्यांचे पैसे महिनोन महिने अडकतात. फक्त या योजनेसाठी म्हणत नाही आहे मी, अनुदानासाठी, पण प्रत्येक जे पण अनुदान भेटतं शेतकऱ्यांना तर हा प्रॉब्लेम खूप कॉमन आहे. तिसरं काम करायचं आहे कोणतं, एन पी सी आयमध्ये तुमचं नाव ॲक्टिव्ह असलं पाहिजे. आता सोप्या भाषेत सांगते, एन पी सी आय म्हणजे पेमेंट रस्ताच समजा, हा रस्ता बंद असेल तर पेमेंट निघतच नाही. अनेक शेतकऱ्यांचं आधार लिंक असतं, बँक खाते बरोबर असतं, परंतु N P C I mapping inactive असतं. सरकार पैसे पाठवतं पण बँक म्हणते हा आधार आमच्याकडे सक्रियच नाही आहे, त्यामुळे आलेलं पेमेंट हे परत जातं. त्यामुळे ही महत्त्वाची गोष्ट एन पी सी आयबद्दलची तुम्हाला लक्षात घ्यायलाच पाहिजे. व्यवस्थित सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. बँकेमध्ये जा, हे काय सगळं व्यवस्थित आहे का ते एकदा खात्री करा. आता हे तपासायचं कसं, तर बँक अधिकाऱ्यांना जाऊन विचारायचं आहे की तुमचं Aadhaar N P C I mapping active आहे का. जर इनॲक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे आणि एकदा का ॲक्टिव्ह झालं की तुमचे पैसे येण्याचा मार्ग सुकर झाला, त्यामध्ये कोणतीही शंका नाही आहे की तुमचे पैसे खात्यावरती जमा होणारच जर ॲक्टिव्ह झालं तर. हे महत्त्वाचं काम तुम्हाला आजच्या आज करून घ्यायचं आहे. चौथी गोष्ट, आधार बँक लिंक असणं का गरजेचं बरं? सरकार अनुदानाचे पैसे तुमच्या आधार क्रमांकावरूनच पाठवतं. आधार मॅपिंग झालं नसेल तर पैसा तर येतो, पण बँकेला कोणत्या खात्यात टाकायचं ते समजत नाही.
त्यामुळे पेमेंट हे फेल होतं, सरकारकडे परत जातं. अशा वेळी बँकेत जा, फॉर्म मागा, ते पाच मिनिटात तुमचं लिंक करून देतील. त्यामुळे हे महत्त्वाचं काम आहे जे तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता ही महत्त्वाची चार कामं तुम्हाला करायची आहेत. या व्यतिरिक्त जर कोणतं महत्त्वाचं राहिलं असेल काय सांगायचं तर असं मला काही वाटत नाही. ह्या चार गोष्टीच मेन असतात ज्या तुमचे पैसे अडकवतात. तर ह्या चार गोष्टी करून घ्या. आणि सगळ्यांचा प्रश्न असतो, जो सगळं व्यवस्थित आहे तरी पण आमचे पैसे येत नाहीत, तर काय होतं ना, विभागाकडून पेमेंट फाईल रिलीज झाली नाही किंवा बॅचमधले तुमचे नाव पुढच्या टप्प्यात असतं, परंतु तुम्हाला वाटतं पैसे आले नाही आहेत, पण जर तुमचं नाव पुढच्या टप्प्यात असेल तर तुम्हाला आत्ता कशी मदत मिळेल? जेव्हा तुमचं नाव येईल, जेव्हा तो पुढचा टप्पा चालू होईल तेव्हाच तुम्हाला पेमेंट हे मिळणार, परंतु मिळणार हे नक्की. तर आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेली ही चार महत्त्वाची कामं तुम्ही करून घ्या. व्हिडिओ फार मोठाही नव्हता पण तुमच्या कामाचा होता. तर ही कामं करा आणि तुमच्या खात्यावरती पैसे मिळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीशीर वाटला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती होईल आणि त्या भोळ्याबापड्या शेतकऱ्यांचे देखील पैसे लवकरच त्यांच्या खात्यावरती जमा होतील. Thank you.